अरे बावकी, अरे तुझी बावकी सकाळ दोन कुठे गायब झाली काय कळा ना.
हो ना.
अरे बापाला एकुलता एक देऊ.
अरे तेच म्हणलं ना मी, अ का त्यांनी जीवाचं बरं वाईट केलं असेल कर.
ए बावकी, अरे चांगलं बोल, संध्याकाळची वेळ आहे, असं काय अपशकुनगत बोलतो.
अरे हो खरं चुकलंच माझं आता.
बरं चल आपण आलोय त्यांना सांगू विचारू.
ए गोळ्या मंदा
वहिनी, अ golu dada.
कोण आहे का बायको?
या, या या.
हे बंड्यान करणे आले.
बर,
ए काय रे बंड्या करणे काय?
काय झालं?
तुम्ही तुषारला बघितले का सकाळपासून आज?
तुषारला मी तर नाही बघितलं. तुम्ही?
हं?
नाही बुवा, मी पण नाही बघितलं आज, काय नजरच नाही पडला ते.
अरे
भेटच नाही झाली.
हा
golu dada सकाळी गेला, सायंकाळ होत आली तरी अजून आला नाही करतो.
काय बोलतो?
हा
हा,
म्हणजे दिसलाच नाही.
अरे
तुषार सकाळपासून कुठं गायब आहे तेच माहिती नाही.
अरे तुम्ही शोधला बिदला का नाही त्याला?
हे तर सिरियस मॅटर दिसतंय.
अरे सगळीकडे हुडकिलंय.
हायला, खरंच सिरियस मॅटर आहे मग तर.
कुठे सापडायला झालाय.
नाही तर काय, म्हणजे अचानकच गायब झाल्यासारखं झालं नाही हे.
हो ना.
हा ना राव. अरे कुठं पाहुण्या रावळ्याकडे गेला असेल.
हा फोन करायचा होता.
फोन बिन सगळं झालंय golu dada,
हा फोन बिन करू मग.
हा.
पाहुणे माहिती आमच्या इकडे नाही आलं.
हम्म, सगळी चौकशी करून झाली आमची.
होय.
आणि तुम्हाला माहिती ना ते ईश्वर बाळे कुठे गायब झाला असं काय सांगता येतं ना.
अच्छा.
अरे देवा, हे तर अवघडच झालं ना, तुषार गायब झालं म्हणजे काय हो.
हा ना राव,
शोध तर घेतला पाहिजे ना वहिनी,
हा नाही नाही, असं कसं, शोधलंच पाहिजे आपला माणूस आहे म्हणल्यावर.
मग
म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावा.
शोधू आपण शोधू. बरं कोणा कोणाला बाय- सांगितलंय?
अजून आता तेवढी त्यांची आळी झाली झाली आपल्या इकडे कुणालाच माहित नाही.
छोटा हत्तीला सांगितलं का?
छोटा तिला पण नाही सांगितलं.
चला ना मग त्याला जाऊन सांगू.
हा चला, विचारू विचारपूस
च- च-
हा
करायला सुरुवात करून टाकू.
बरं
हा विचारपूस करू का त्याला जर काय माहित असेल तर सांगा ना तो आपल्याला.
बरं, चला चला चला
चालते चालते, चल चला चला.
हा चला चला.
चला चला, दार उघड.
चल मग हा, चल.
अं, बायको दरवाजा लावून घे.
हा हा, असं कसं गायब झालं तुषार?
हा ना राव, काय समजा ना.
चला.
हा,
भांड्या, या गुरुदादा गावाची काळजीच नाही राहिली, ते नवीन शर्ट घालून बायको पशी बसते सारखं.
अरे मग नवीन शर्ट घातलं म्हणून आणि बायको माझ्याच बायको पाशी बसतोय ना.
नाही तर काय. ए,
ए अरे सगळे मिळून कुठे चालला एवढे तुम्ही?
अय, अरे छोटा हत्ती, अरे तुझ्याकडेच येत होतो.
माझ्याकडे का रे?
हा
छोटा हत्ती, तुला कळलं का आपला तुषार सकाळपासून गायब आहे? अरे तुला भेटला होता का? दिसला कुठं?
हा
नाही अरे उलट मी सकाळपासून त्याला शोधतोय, फोन लावला तर फोन पण लागेना त्याचा.
फोन नाही लागला
नाही माझंच काम होतं त्याच्याकडं.
अगं.
आम्ही त्याला लय हुडकिलं राव, कुठंच नाही सापडला आम्हाला ती.
हा ना
नाही
गेला कुठं असेल तू? आणि तो चुकायला काय बारीक पोरगा आहे का आता?
नाही, विसरभोळा आहे तसा तो, पण आता कुठं गेला असेल? हो, हे जरा ना सिरियसच मॅटर दिसते, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे गड्या.
हा ना राव, खरंच काय तर
ए छोटा ती काल दिवसभरात तुझी गाठ भेट झाली का नाही त्याची?
नाही रो, काल माझी दिवसभरात गाठ भेट नाही झाली. हा संध्याकाळी भेटला होता थोडा वेळ, पण नाही नाही काय बोलला
काय मानला का तुला?
अरे
काहीच बोला नाही.
नाही.
काय असं त्याच्या त्याच्याकडे बघून असं काय तुला वाटत होतं का ते नाराज आहे, ते दुःखी आहे, काहीतरी मोठ्या संकटात आहे किंवा काहीतरी दुःख आहे लय मोठं त्याला, असं काही वाटत होतं का?
अरे अजिबात नाही. आणि असता तरी मला बोलला असता ना तो. अरे का आपला एवढा जीवाभावाचा दोस्त तो,
हम्म, त्याला गम बिम झाला होता काय?
अजिबात नाही काय.
ए ए भांड्या गबस, विषय काय चाललाय तू काय चाललंय?
गम नाही झाला.
हा ना तर.
हो, मला काय वाटतंय म्हणजे मला सुचतंय असं,
अ.
काय?
आपण काय करू, तुषार सोबत काल कोण होतं दिवसभर?
आम्ही दोघं.
आम्ही दोघं.
तुम्ही दोघं.
हो.
अं, काल दिवसभरात तुषार सोबत असताना काय काय घडलं ते आठवतं ना तुम्हाला?
हा.
हा,
हा, मग आता काय करा, छोटा हत्ती इथं तुझी मदत लागणार आहे.
मित्रासाठी काही करायची तयारी आहे माझी.
हम्म.
तुम्ही सांगा फक्त काय करायचं, काय प्लॅन आहे सांगा.
तू ना आता छोटा हत्ती नाही, तू तुषार बन.
हा
म्हणजे थोड्या वेळासाठी मी तुषार.
हा
तुषार बन, नाही, दिसत नसला तरी तू बन तुषार.
हा,
बन आता
हा,
चड्डी हापच घालणार बर का मी.
अरे
दिसण्यावर काही नाही आपल्याला, फक्त तू तुषार सारखा वाग, म्हणजे ह्यांच्या सोबत राहा तू.
हा
हा
काल दिवसभर तुषार सोबत असताना तुम्ही काय काय केलं,
हा.
हा हा
काय कामं केली, काय सांगितलं, काय बोलले, म्हणजे काही त्याला काही त्रास झाला का, तुमच्या बोलण्याने काही त्याच्या मनावर परिणाम झाला का,
हा
हा.
तो काय वैतागलेला होता का, टेन्शन मध्ये होता का, ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करा. आणि हे सगळं करताना ना छोटा हत्ती, तुला काही क्लिक झालं की बाबा ह्या ह्या कारणामुळं तुषार गायब होऊ शकतो किंवा त्याला काहीतरी वाईट वाटू शकतं, तो जाऊ शकतो घर सोडून वगैरे, तर लगेच आम्हाला सांग.
हा.
हा
हम्म.
ठीक आहे, मग आतापासून मी तुषार
हो.
हा,
हा.
आणि तुम्ही दोघं सांगून तसं करणार मी.
हा.
हा.
हे दोघं सांगतील ते सगळं ऐकायचं.
हा
हा.
चालतंय?
हा.
हो जमतंय.
आलं तुमच्या लक्षात?
हा.
हा.
चालतंय. मग तुम्ही ना अं, कामाला लागा त्या, पण आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, किती तासभरातच आपण
हा.
हा.
हे सगळं हे करायचं, कारण आता अंधार होत आलाय, आपल्याला शोधलं पाहिजे तुषारला.
हा हा
हा हा.
हा हा.
चालतंय
होय ना बायको, कसलं फास्ट डोकं चालतं ग तुझं.
बरोबर, तुम्ही जावा.
प्लॅन भारी शोधला बरं का, पण एक नंबर प्लॅन केला.
हम्म.
चालतंय, तासाभरात तुम्ही बघा काय होते काय नाही ते.
golu dada, तिकडे आली आली तिकडे जावा तुम्ही.
जातो ना, जातो लगेच.
हा.
ए बायको चल आपण तिकडे जाऊन बघू.
हा चला, करा बरं तेवढं.
हा.
हा हा हा.
छोटा हत्ती नाही.
तुषार.
अरे खरं तुषार, काल आम्ही आहे ना माझा गोटा साफ करीत होतो.
हा हा, चला गोटा साफ करून घेऊ
चला गोटा साफ करायला
चला.
सगळा.
सुरुवात सुरुवात करू. चला चला चला. छोटा ते हे बघ, ही आपला गोटा आहे.
हा,
हम्म, ही झाडून घ्यायचा आहे.
झाडून घ्यायचंय.
हा.
माग सर ती म्हैस मारती.
हम्म.
हा, तुषारांनी झाडला होता का?
जा मग दुसऱ्या ते ए, खराटा घेऊन ये जा करणे.
का हा.
बरोबर, मी आता तुषरे सगळ्या गोठा झाडून घेतो बघ खरडून.
हा हा, आपल्याला काय खरं थोडाच झाडायचं आहे, नाटक करायचंय.
हा, दुसऱ्या सापडला पाहिजे.
हा घे ते कराटे दे.
धर.
हा झाड झाड चांगला झाड.
चालतंय. दुसऱ्या एकटाच झाडत होता का, तुम्ही नव्हते का?
आम्ही बघत होतो ना.
अच्छा, मग आता
हा, नाही अरे एकदा झाडल्यावर थोडाच निघत आहे. हा गोचडे बिचडे बघावं लागतात ना.
अ.
बर तुम्ही बघा, मी झाडून घेतो मग.
हा अंग झाड झाड.
हा.
हा चांगलं झाड.
हा हा,
हा
अरे खाल्ल्यावर कुठे झाली तो? इकडे झाल तिकडं.
इकडे इकडे.
आईला ह्यो मला काम सांगतोय.
अ- अरे तू मग दुसरा आहे
दुसऱ्या सा-
दुसऱ्या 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 हा
ना तू, तू तुला नाही सांगत.
ए,
दुसऱ्या लागा.
हा
अरे त्या दुसऱ्याची बुद्धी चलत होती, आम्ही त्याला सांगत होतो असं.
हा हा, चालते
हा
झाड झाड नीट.
चालते चालते.
हा
व्यवस्थित हा.
हा हा, भावकी, ओ भावकी,
हा काय भावकी
झालं बर का गोटा?
झालं का?
हा
बर बर, घ्या इकडे कराटा.
झालं ना दुसऱ्याचं काम?
नाही शेण काढायचंय.
मग शेण
हा अय छोटा हत्ती, तुला कुठं काम सांगायला आम्ही?
दुसऱ्याला काम सांगायला.
दुसऱ्याला काम सांगायला, तुला नाही.
हा हा हा
तू नको करू, दुसऱ्या करणार आहे काम.
अ.
दुसऱ्या दुसऱ्या करत होता.
हा बघ शेण भर भर.
भरतो ना त्याला काय कुठे आहे का मॅडम ते?
हा ही काय इथं आहे, घे. हा हा लाजत नाही करण,
लगेच
हा चालतंय.
गमेल आणून दे.
जा.
लाजायचं नसते कामाला.
मी काय लाजत असतोय का?
हा
हा हे शेण भरलं की काय निवांत मग आता आहे ना,
हा गोठा चांगला ही केलास ना?
धर.
एकदम स्वच्छ.
हा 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 बर बर, पडा पडा.
हा हा
ए नीट भरा.
हा
ते बघ अर्ग ते अर्ग कधी सुधारायचं.
नाही करेन की ते.
तास लावला एक पो भरा तरी.
जाऊ दे.
हे बघ माग, हे बघ
हा बर, नीट बर. आयला लय दमलो बाबा मी काम करू करू, लयच कटाळा आला, पाय दुखायले माझे.
आहे ना. मग
हा लय काम केलं राव.
लय दमलो. हा बसतो ना.
बस नीट जरा. हा
अ, या, या.
हो बांड्या, सगळी कामं झाली बर का.
आ
गोठा झाडून झाला, शेणकूर काढून झाला, दारा काढल्या, गुरांना खायला टाकलं, अंडी गोळा केली कोंबड्यांची. आता निवांत बसतो.
ए अरे ओटतो तुषार असा बसत नव्हता, असा धडा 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 काम करायचा ते.
ए बांड्या, आता दुसऱ्याला विचार, अंडी घरात नेली नाही का तुझ्या कोंबड्यांची?
ए खरं अंडे घरात नेऊन ठेवलीस का?
मी कशाला अंडी चोरी करीन?
अरे तो नाही बाबा,
अरे तू दुसरे आहे ना.
दुसऱ्या आहे ना तू
दुसरे नाही का मी?
मग. ए यार बसू नको ना.
मग काय करू?
दुसऱ्याने अजून काम केलं एक काल.
काय
माझी काल पाठ आहे ना जरा चमकत होती, त्यांनी दाबून दिली होती पाठ.
बरोबर बरोबर, तुम्ही दमला होता ना काल.
हम्म हा हा
आ, तुमची पाठ दुखत होती आणि तुमची पाठ दाबून झाल्यावर माझं डोकं दाबलं त्यांनी, माझं डोकं सुद्धा लय दुखत होतं.
हो ना.
अ.
म्हणजे आता तुझी पाठ दाबायची, याचं डोकं दाबायचं,
हा हा म्हणजे तो नाही दाबायचं.
दुसऱ्या दाबणार.
हा हा दुसऱ्याने.
याची बावकी.
हा दाब दाब पाठ दाब. हा
अ.
ए अरे अरे ए अरे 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 छोटा ते म्हणून दाबू नको ना, दुसऱ्या म्हणून दाब.
आता काय मग? हा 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 दुसऱ्या दुसऱ्या हा हा
जरा हळू दाब ना. हा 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 I I I I खाजवायला I
कुठं खाजू?
इथं वरी खाजून झाला तो.
बंड्या
दुसऱ्या खाजवीत बी होता होय.
खाजील ती दाब ना तू पाठ दाब.
बंड्या बंड्या मा दाबू दे ना आता. बंड्या आता मा दाबू दे ना.
याच डोकं दाब जरा.
हा, मा डोकं दाब. ए ए ए
मच्छर मच्छर बसला होता, मच्छर.
ए दुसऱ्या असं नव्हतं आणि हा
ए, हाणते ना का राव.
बरोबर दाबतो दाबतो.
अ, डोकं डोकं हळूहळू.
दाब. हा
हा हा बरे बरे. ए अरे रोटर फिरवला काय करतो, हळूहळू दाब ना.
काय तर दुसऱ्या कटिंगच्या दुकानात बी कामाला होता काय?
<laughs> हा बरं झालं का त्याचं डोकं दाबून?
हा. हा, झालं झालं.
दाबतोय दाबतोय.
हा
हा दाब दाब दाब. चला चला दुसरं काम आहे आपल्याला.
दु- दुसरी अजून काय काम होती?
हा आहे ना, अरे लय काम आहे ते अजून. चल चल चल
अरे तू चल रे,
चल हा
चल ना पटापटा.
चला.
आता कुठं नेतोय मला?
हे बघ छोटा हत्ती आहे. काल तुषारनी आहे ना इथं ज्वारी इथली होती. आम्ही काल ज्वारीचे पोते वाहायला लागलो होतो, तर त्याच्याकडून मुठभर ज्वारी सांडली होती, तर त्यांनी मुठभर ज्वारी इचली होती. तर आता तू तुषार आहेस ना, तुषारचा रोल करायलास ना, तर मग आता तुला इथं मुठभर ज्वारी याचावं लागेल.
ते बघ ती राहिलेली आहे ना, ती याचावं लागत.
हम्म.
नेली असन पाखरांनी आता खाऊन.
ते बघ दिसते का तुला?
नाही हाय ती येच.
हे असली कामं बी करीत होता होय तुषार.
हा
तू वाक खाली.
काय लागा मूठभर जवारीसाठी
वाक वाक तू वाक कर कर.
अरे मेहनत किती असती हा?
मग मेहनत, अरे आम्ही सुद्धा मेहनत केली आहे.
असं आहे का?
हा मग येस. हा
दाणे दाणे पेली काय शेतकऱ्या का नाम.
हा
हे बघा, हे इथं इथे पोर.
ए काय रे सापडला का दुसरे?
अरे अरे नाही
काही सुगावा लागला का? काही पुरावा मिळाला का?
काय? हा
तीच प्रोसेस चालू आहे ना.
काय?
अजून चालूच आहे होय.
हा ही काय जेव
अरे इतका वेळ आता तू त्या तुषारच्या रोल मध्ये होता, काही तुला कळलं का की कशामुळे गेला असेल बाबा?
हा
काही वैतागला होता, डिप्रेशन मध्ये होता, त्याला टेन्शन आलं होतं, काय झालं होतं नेमकं?
हा
वैतागायला, डिप्रेशन मध्ये जायला, टेन्शन घ्यायला त्याच्याकडे वेळ होता का?
म्हणजे
सकाळपासून एवढी कामं करतोय ते. तुला माहिती का किती कामं केली?
काय?
अ, गुरांचा गोठा झाडला, दारा काढल्या, त्यांना खायला आणलं, कुट्टी केली, अंडी गोळा केली, एवढी सगळी कामं आहेत. आणि आता ज्वारी गोळा करायला लावली.
अरे छोटा हत्ती कामाचाच वैताग आला असेल ना मग त्याला.
नाही नाही, कामाचा वैताग कसं आहे, कामं तर घरची आहे ना त्याच्या.
काय काय ए का त्यांनी एकट्यानेच कामं केली होती का?
मग
आम्ही बी कामं केली होती ना, पण आम्ही काल केली होती. आज ही छोटा हाती रोल करते ना, तर आज फक्त यांनी केलीत.
हा.
अच्छा असं आहे का?
फक्त आपल्याला डेमो दाखवत होता तुषार काय केलं होता तो.
हा मग सापडला पाहिजे ना तुषार.
हे तर अवघडच झालं बाबा. अजून काही सुगावा लागला नाही का, पत्ता लागला नाही?
बर
बड्या आता छोटा तिला बसव खाली.
ए ती ज्वारी येच
काय हो, कुठे गेला असेल हा तुषार?
हा ना राव.
येच ना ज्वारी.
ए
ए थांब बाजू नको, तू येच,
ए कोण?
कोण आहे रे?
आपल्याला कळून काही.
ए बड्या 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 बड्या
अरे दुसऱ्या दुसऱ्या
ए तुषार, अरे बाबा कुठे होतास तू?
कुठे गेलता, कुठे गेलता?
खायला मी होय, मी गेलतो देवदर्शनाला, फिरायला घेऊन गेला
हा
त्याला
छकुलीला.
अरे तुला काही वाटतं का?
पाठवून दे.
सांगून बिंगून जायची काही पद्धत असती का नसती?
ए ए
सांगून गेलतो की मी.
कोणाला सांगितलं?
हे काय बंड्याला आणि करण्याला.
एक मिनिट, म्हणजे बंड्याला आणि करण्याला माहिती होतं तू कुठे गेलाय.
हा सांगून गेलतो.
ए बंड्या, का नाही सांगितलं आम्हाला?
आणि करण्या तू का नाही सांगितलं रे? तू तरी सांगितलं ना कमस कम.
आता काय तू
golu dada.
मी सांगतो ना का नाही सांगितलं, त्यांना आहे ना माझ्याकडनं सगळी कामं करून घ्यायची होती म्हणून नाही सांगितलं त्यांनी.
ए छोटा हत्ती, तसं नव्हतं, माझ्या ध्यानातच नाही आलं golu dada.
अरे करण्या.
असं का?
ए, आ, जाऊ दे जाऊ दे, आला तुषार आला ना. वा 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 तुषार तो आलाच,
बाबा हा.
<laughs>
आत्ताच आत्ताच.
आताच आला का? बरं बरं बरं.
तुषार आलाय ना, फटाके फोडतो ना तुषार आलाय म्हणून.
ए बाबा.
करण्या बंड्या इकडे या तुमच्या आता.